HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आपली मातोश्री हॉकर्स युनियनच्या माध्यमातून निवेदन आहे की आता जे आपण मी
हम लोग करो, हम लोग आते हैं.
भेटून बाजू
बैठते ना हम लोग बाजू.
कॅम्प म्हणजे मालेगाव शहर असो किंवा कॅम्प असो, जे बी अतिक्रमण धारक आहेत त्या अतिक्रमण धारकांना आपण कायमस्वरूपी पर्यायी व्यवस्था द्यावी अशी आमची मातोश्री हॉकर्स युनियनची मागणी आहे. जसं भाजीपाला मार्केट पण जर आहे, आता आपण पोलीस वसाहत बसवणार आहे, पण ते किती दिवस बसेल? तर माझी माझी मागणी आहे की कायमस्वरूपी तुम्ही चांगलं भाजी मार्केट बनवा, हो बीफ मार्केट बनवा, फ्रूट मार्केट बनवा, जेणेकरून रस्त्यावर लोक व्यवसाय करणार नाही आणि शहरही चांगलं दिसेल, अशी आमची विनंती आहे.
जागा निश्चित करून घेऊ आणि त्याप्रमाणे.
मालेगाव महानगरपालिकेच्या वतीने सध्या मालेगाव शहरामध्ये अतिक्रमण मोहीम चालू आहे. मी सर्वप्रथम त्या अतिक्रमण मोहिमेचं स्वागत करतो की मालेगाव आपलं शहर चांगलं सुशोभित दिसलं पाहिजे, त्यासाठी मालेगाव महानगरपालिका प्रयत्नशील आहे. परंतु मालेगाव शहर असं आहे, किंवा पूर्व भाग असो की पश्चिम भाग असो, मालेगाव शहरात लोकांना पोट भरण्यासाठी पर्यायच नाही. रस्त्यावर जर बसले नाही तर पोटच भरू शकत नाही. त्यामुळे मालेगाव महानगरपालिकेने अतिक्रमण मोहीम राबवत असताना रस्त्यावर पोट भरण्या भरणाऱ्यांचा देखील विचार केला पाहिजे. पूर्णपणे अतिक्रमण न काढता तुम्हाला रहदारीला जर अडचण होत असेल तर ते अतिक्रमण आपण कमी करावं, पूर्ण काढू नये. किंवा या अतिक्रमण धारकांना आपण कायमस्वरूपी पर्यायी जागा द्यावी. जर आपण चांगल्या प्रकारे जर भाजी market, beef market, fruit market आणि विविध व्यावसायिकांना जर चांगले झोन निर्माण करून दिले आणि त्या ठिकाणी जर लोकांना व्यवसायाची संधी दिली तर लोक रस्त्यावर बसणार नाही. आपलं केव्हाही अतिक्रमण मोहीम आपलं लोकांना दादागिरी करून त्या अतिक्रमण न्यस्तबंद करतं, लोकांच्या रोजीरोटीवर पाय देतो, तर ही गोष्ट योग्य नाही. म्हणून आम्ही आत्ता महानगरपालिका आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे. जसं कॅम्प भाग आहे तर कॅम्पातला जो भाजीपाला मार्केटचा व्यवसाय आहे तर चांगल्या ठिकाणी चांगलं मार्केट बनवा, त्या ठिकाणी भाजी market, fruit market, beef market सर्व झोन तिथे करा आणि ते करत असताना आम्हाला सर्वांना विश्वासात घ्या. कोणी पण येतं आणि अतिक्रमण लगेच तक्रार करताना आपण त्या अतिक्रमण मोहिमेला सुरुवात करता योग्य नाही. लोकांना अडथळा निर्माण होणार नाही अशा ठिकाणी आम्ही व्यावसायिक व्यवसाय करण्यास तयार आहोत. त्यामुळं आम्ही आयुक्तांना विनंती केलेली आहे, जर तुम्ही काही का हे करणार तर मग शेवटी आम्हाला आंदोलन करावं लागेल.
त्यांचं म्हणणं काय निघालं?
आयुक्त साहेबांचं म्हणणं असं आहे की आता आपण जी फेर फेरीवाला समिती निर्माण केलेली आहे त्या समितीच्या माध्यमातून आता जी बैठक झालेली आहे तर चारही प्रभागातले जे प्रभाग अधिकारी आहे ते आम्हाला सर्वेक्षण करून जागा निश्चित करतील, कोणता भाग हॉकर झोन केला पाहिजे, कुठं नो हॉकर झोन केला पाहिजे आणि त्यानुसार पुढील कारवाई करू.
तुमची हॉकर झोन नो हॉकर झोनची मागणी ते वर्षानुवर्षे प्र प्रलंबित आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
हे काहीच करत नाही. बस तेवढा पुरता तेवढा मोहीम करतात, तेवढा पुरता तुम्ही निवेदन देतात. आता एकीकडे तुम्ही म्हणताय की अतिक्रमण आम्ही स्वागत करतो आणि एकीकडे म्हणताय की पोट भरण्यासाठी आलेले त्यांनी अतिक्रमण, मग अतिक्रमण केलंच का? लोक लोकांनी हे करूच नाही ना, अडथळा निर्माण होतो पुन्हा.
नाही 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 अतिक्रमणाचं
म्हणजे तुम्ही दोन्हीतर्फे आज बोलताय की अतिक्रमणाचं स्वागत पण आहे.
दोघी तर्फे नाही, अतिक्रमणाचं स्वागत म्हणजे जे रस्त्याला खूपच अडथळा आहे ते अतिक्रमण काढण्याला आमचं समर्थन आहे, परंतु ते अतिक्रमण काढत असताना जो रस्त्यावर जो पोट भरतोय त्याला पूर्णपणे नेस्तनाबूत नका करू तुम्ही, त्याचं जे वाढलेलं अतिक्रमण ते तुम्ही कमी करा, याच्याशी आम्ही सहमत आहोत.
हां.
पण पूर्ण काढूनच टाकायचं आणि त्याला रोजी रोटीपासून वंचित ठेवायचं ते योग्य नाही. आणि महानगरपालिका प्रशासन काय करते, तीन दिवस अतिक्रमण मोहीम राबवते आणि नंतर मग वर्षभर कोणी कोणाला बोलत नाही. मग कायमस्वरूपी तुम्ही करा ना, एक तर बसून देऊ नका आणि बसवले तर उठून देऊ नका, लोकांच्या पोटाचा विचार करा.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.